हे फेसबुकला लिंक कधी शेअर केली ना, परत डिस्कनेक्ट होत असते मित्रांनो दुसऱ्या. हा प्रॉब्लेम आहे त्यांचा.
25 थेट प चा ला फिल्टर माय कॅप 0 आता पाहत आहेत 0 33 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सबस्क्राईब करा सर्वांनी. फटाफट या मित्रांनो लाईव्हमध्ये. हम सपने हिंदुस्तान के हैं. राष्ट्रीय हिंदी दिवस.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी पटापट, जल्दी जल्दी लाईक करो, कमेंट करो. ला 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 ला. हम सपने हिंदुस्तान के हैं, हम
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
हो, घेईल गोळ्या. लाईक करा सर्वांनी. चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो. काय करावं, वेळ पण लय चुकते, क्लास पण असतो थोडा थोडा.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी.
एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा दादा. चॅनलवर कोण आलेलं आहे नवीन तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लाईव्हला कमेंट करा पटापट. श्री कृष्ण गोविंद हरे, हे नाथ नारायण वासुदेव. श्री लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. माझ्या हातात काय वायर कॉड पिन. सर्वांनी कमेंट करा जल्दी जल्दी. हे कधी वाजलं? हां.
0 आता पाहत आहेत 0 थेट पर ने चॅट लाईव्ह I field मा कॅ 0 आता पाहत आहेत 0 लाईक. एक आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी. कोण आलेलं आहे कमेंट करा भाऊ. आपले परिचय देणार का, कोण आहे तर? सदाचार संकल्प संकल्पना ते. आणि पटापटा कमेंट करा बरं का भाऊ, कोण येतं. लाईव्हला लाईक करा. जगी आमच्या हे आमच्या.
0 आता पाहत आहेत 0 लाईक.
लाईक करा सर्वांनी. या हो दादांनो, या सर्वांनी.
माय फि लाईक चॅट पर्याय थेट 3 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
पटापट या सर्वांनी.
1 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये कमेंट करत राहा मित्रांनो सर्वांनी. शिवाय कमेंटची बोचार करा सनासन सनासन आणि एक लाईक ठोका बरं. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
आणि कमेंट ठोका कोण येतं.
0 आता पाहत आहेत 1 लाईक.
<laughs> चॅनल सबस्क्राईब करा कोण.
1 आता पाहत आहेत 1 लाईक.
<laughs> चॅनल सबस्क्राईब करा सनासन आणि कमेंट करा बुधानाधन. <laughs>
कॅमेरा सुरू 1 आता चा थेट युसुफ खान व्लॉग्स तबीयत कशी आहे बटन सूचीमध्ये आहे 4 आयटम.
तबीयत ठीक है यूसुफ दादा, थोड़ा सर्दी का प्रॉब्लम था ना, इसलिए मैं ना थोड़ा सा आवाज थोड़ी बराबर नहीं मेरी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. युसुफ खान व्लॉग्स प्रकाश नाही सकलपासून बटन.
नाही ना असंच.
युसुफ खान व्लॉग्स लाईट नाही बटन. सक्रिय युसुफ खान व्लॉग्स चार्जर नाहीये बटन.
नाही नाही. हा, चार्जिंग आहे माझ्या याच्यामध्ये.
सक्रिय करण्यासाठी युसुफ खान व्लॉग्स 2 मिनिटं पासून बटन.
हो का?
सक्रिय चॅट पर पर्याय समाप्त थेट 5 मिनिटे 2 आता पाहत आहेत 1 लाईक.
ओके ओके. प्रकाश तर असायला पाहिजे. दुसरं कोण आलेलं आहे या सर्वांनी. हा, एक आहे ना तो प्रॉब्लेम आहे प्रकाश तास.
कॅमेरा 2 थेट chat Yusuf Khan vlogs charge होत आहे 10% बटन सूचीमध्ये आहे 9 item.
ओके ओके ओके. <laughs>
Yusuf Khan vlogs like done button.
Okay दादा, thank you like केल्याबद्दल.
सक्रिय करण्यास चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तब्येत कशी आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
डोक्यावर किडा लई घुमतो राव. हं?
निर्माण कर चॅट पर युसुफ खान व्लॉग्स मी 12 आहे बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
ओके ओके. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. संकुच पर्याय चॅट युसुफ खान व्लॉग्स. मी नानात्र येतो दादा. बटन सूचीमध्ये आहे.
ओके.
चॅट पर्याय.
मीनल.
युसुफ खान व्लॉग्स. मी नानात्र येतो दादा.
मी नानात्र येतो.
बटन सूचीमध्ये आहे.
हो.
चॅट पर्याय.
Thank you.
सब थेट. एक आता पाहत आहेत. एक लाईक.
तर लाईक करत राहा सर्वांनी. दुसरं कोण आलेलं आहे इथं? तो पुण्याचा युसुफ खान म्हणजे ते कोंडव्याचे युसुफ खान.
कॅमेरा एक आता पाहत आहेत. एक लाईक. सहा थेट स पर्याय चॅट युसुफ खान व्लॉग्स. मी नानात्र येतो दादा. चॅट पर्याय स थेट पाच आता पाहत आहेत. एक लाईक.
बापा बापा, या सर्वांनी वा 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 वा. चॅनेल सबस्क्राईब करा. कोण कोण आलेलं आहे तर भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक करा लाईव्हला. या पा मी तुमच्यासाठी काय गंमत आणलेली खास <laughs> पेढा खाण्यासाठी. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना मग हे घ्या आणि चॅनल सबस्क्राईब करा बरं पटापट.
एक आता पाहत आहेत.
<laughs>
एक लाईक.
छाताड दुखतो रे माझा.
कॅमेरा एक आता थेट पर्याय चॅट युसुफ खान व्लॉग्स.
नाही.
मी नानात्र येतो दादा. चॅट पर्याय थेट सात एक आता पाहत आहेत. एक लाईक.
लाईक करा सर्वांनी. कोण कोण आलेले आहेत? मुझे रब ने बना.
कॅमेरा माय फीड हाय युसुफ खान व्लॉग्स 2 मिनिटं. युसुफ खान व्लॉग्स चार्ज होत. युसुफ खान व्लॉग्स. मी भारत आहे. युसुफ खान व्लॉग्स. मी नानात्र चॅट पर्याय पर्याय समाप्त थेट 8 3 आता पाहत आहेत.
पटपट कोण हे आलेले? <laughs> रिश्वत देना मना है भाई.
एक लाईक.
<laughs> कमेंट करो जल्दी जल्दी, नहीं तो रिश्वत के जुर्म में पकड़े जाएंगे. <laughs> चैनल नए है तो चैनल पे सब्सक्राइब करो.
दोन आता पाहत आहेत. एक लाईक.
ओ जाओ मत, मैं ऐसा समझूंगा कि तुमने रिश्वत ली है <laughs> और लाइक किया है तो मैं समझूंगा कि तुमने रिश्वत नहीं ली. मैं समझूंगा तुमने रिश्वत नहीं लिया है. खान दादा गए कमेंट करके, उन्होंने रिश्वत नहीं लिया. <laughs> बाकी सगळ्यांना म्हणतो मी की तुम्ही असंच, मी असं समजदार आता तुम्ही रिश्वत घेतात म्हणून तुम्ही कमेंट करत नाही. <laughs> कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. <laughs> चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा बाबा या अंध माणसाच्या. <laughs> सबस्क्राईब करा रे बाबा ब्लाइंड माणसाला. ई दुनिया बोली रे बोली, ये तो हरदम करे की टोली. करे रे बाबा, दुनिया भोळीच आहे बाबा, कोणी काही कोणाला.
दोन आता पाहत आहेत, एक लाईक.
कमेंट करा हो दादा.
9 थेट पर चॅट युसुफ खान व्लॉग्स. मी नानात्र येतो दादा. चॅट पर स थेट 10 2 आता पाहत आहेत, एक लाईक.
लाईक करा सर्वांनी आणि कमेंट करा.
एक आता पाहत आहेत, एक लाईक.
चॅनल सबस्क्राईब करा सनासन सनासन.
0 आता पाहत आहेत, एक लाईक. कॅमेरा हाय Yusuf Khan Yusuf Khan vlogs like done. Yusuf Khan chat पर्याय पर स थेट 10 0 आता पाहत आहेत, एक लाईक. थेट पर्याय पॉपअप शेअर शेअर करा निवडले. यूट्यूब न्यूज फीड यूट्यूब पर्याय बटन. तुम्ही थेट समा थेट 11 मिनिट.